नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी अर्णवसिंगनजुडे आपलं स्वागत करीत आहे. बातमी आहे फ्रेशर्स पार्टीची. मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय गुरढा येथे फ्रेशर्स पार्टीचे आयोजन करण्यात आले. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी 11वीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत करून पुढील शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य योगराज मांडवतकर तर प्रमुख अतिथी म्हणून उमेश सिंगनजुडे, चंद्रकिरण साखरे, उमेश रेपाडे उपस्थित होते. या प्रसंगी इयत्ता 11वी व 12वीच्या मुला-मुलींनी मनोगत व गीत गायन करून कार्यक्रमात रंगत आणली. स्वागत समारंभ कार्यक्रमाचे संचालन साक्षी गरपडे, प्रास्ताविक माही काणेकर तर आभार अमृता शहारे हिने मानले. चला तर आपण प्रत्यक्ष स्वागत सोहळा बघूया.
हे सुरू केला का व्हिडिओ बनते आणि हे आणि फोटो.
कृपा करावी. आज आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात फ्रेशर्स पार्टीचं आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे मी मनापासून स्वागत करते.
संस्कृतीची रीत अशी, अहो संस्कृतीची रीत अशी, सदैव तत्पर आतिथ्याला, कार्यसिद्धीच्या मानकऱ्यांनो शब्द फुले ही स्वागताला, शब्द फुले ही स्वागताला. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. स्वागत म्हणजे आपुलकीचे गंध, स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध, स्वागत म्हणजे संस्कृतीचे लेणे, स्वागत म्हणजे मान सन्मानाचे घेणे. श्रद्धेचे आदर त्रेत्राचे सुमने, श्रद्धेचे आदर त्रेत्राचे सुमने, आपल्या स्वागतासाठी आतुर झाली मने, आपल्या स्वागतासाठी आतुर झाली मने. मित्रांनो, योजलेले कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यक्रमास लाभलेल्या सारथ्य म्हणजे अध्यक्षस्थान आपणांना सर्वांना सुपरिचित असलेले माननीय मानवटकर सर यांनी स्वीकारलेच आहे, अशी मी त्यांना विनंती. जहाँ अभी भी अंधेरा है, चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन या आज हा संकल्प करू की कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना अशी मी विनंती करते की त्यांनी विद्येची देवता सरस्वती माता, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे फोटोचे पूजन करावे.
Bye bye. Bye.
प्रत्येक अतिथी हे आपल्याला देवासमानच असतात, म्हणून यांचे श्रद्धासुमनांनी स्वागत करण्याकरिता
इकडे त्याचं आहे असा आणि माईक.
आज दिन हा आनंदाचा, आज दिन हा आनंदाचा, घडतो ज्ञान मंदिरा, घडतो ज्ञान मंदिरा. स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा. स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा. मना मनातून हर्ष माईना, कळ्या फुलातून गंध राईना. मना मनातून हर्ष माईना, कळ्या फुलातून गंध राईना. बालमनाच्या आनंदाला, बालमनाच्या आनंदाला, उधाण आले भरा, उधाण आले भरा. स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा. अतिथिगणांचे आगमन झाले, स्वरसाजाने स्वागत आपुले. अतिथिगणांचे आगमन झाले, स्वरसाजाने स्वागत आपुले. शब्द संस्कार आज घडावे, शब्द संस्कार आज घडावे. आसुसल्या नजरा, आसुसल्या नजरा. स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा. स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा.
फोटो निघते.
दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोज बुधवारला आपल्या शाळेमध्ये स्वागत समारंभाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मापाडे सर तसेच साखरे सर. आज आपण इयत्ता 12वीकडून इयत्ता 11वीला स्वागत समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
जग का हर एक कण, वैसे ही छू ले है सबका मन। आपके चरणों में नमन, आपके चरणों में नमन। स्वागतम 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 स्वागतम। गीत नया गाएंगे, प्रकाश हम फैलाएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे।
विद्यालयाचे श्रीमान्य सिंगनजुडे सर तसेच श्रीमान्य साखरे सर तसेच श्रीमान्य रेपाडे सर यांच्या उपस्थितीखाली हा समारंभाचा कार्यक्रम पार पडत आहे. माझा परिचय म्हणजे मी ज्ञानेश्वर मधुकर लांजेवार, वर्ग 10वी करिता मी संत तुकाराम विद्यालय कनेरीमध्ये शिकत होतो आणि वर्ग 11वीसाठी संत मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय येथे प्रवेश घेतलेला आहे. माझे
तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको देखावा लावू जगाला, पुरला नाही कधी रुपया दुधाला, पुरला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
च्या वर्गात प्रथम श्रेणी देखील म्हणतात, कारण 11वीच्या वर्गात अनुभव आपला वर्गासारखाच असतो. नवे विषय, नवे शिक्षक, नवे मित्र, कधी कधी शाळाही नवीन मिळते. 11वीमध्ये फार काही माहीत नसतं. सर्व सर्व अगदी काही नवीनच असतं.
आज वर्ग 12 कडून तुम्हा वर्ग 11ला स्वागत समारंभाचा आयोजित केलेला आहे. तरी पण 11वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे मी वर्ग 12 कडून स्वागत करते. तर तुम्ही वेगवेगळ्या शाळेमधून आमच्या मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आहात. तुमचा पहिला दिवस, तुम्ही अनोळखी आहात, वेगवेगळ्या गावातून आलेले आहात. तुम्ही आम्ही जेव्हा 11वीत होतो तेव्हा आम्हाला सुद्धा सर्वच काही नवीन होतं, सर्वच अनोळखी होतं. जे बाहेर गावून येतात त्यांच्यासाठी शाळा नवीन असते, मित्र नवीन असतात, शिक्षक सुद्धा नवीन असतात. त्यांना त्यांची शाळाच आवडते की आपण ह्या शाळेत आपण आपल्या शाळेत राहिलं असतं तर बरं झालं असतं. पण पहिल्या दिवशी असं सर्वांनाच वाटतं, पण जेव्हा आपण त्या शाळेत रमतो, आपली नातं ही त्या शाळेशी जुळतात आणि आपल्याला मग ती शाळा हवी हवीशी वाटते. जसे हे जे काही नवीन विद्यार्थी आले होते त्यांना त्यांची शाळा आवडत होती आणि आता जे 12वीत आहेत, जेव्हा हे निघून जातील तेव्हा ही शाळा खूप प्रिय वाटते. ही शाळा इतकी प्रिय आहे की ह्या शाळेला सोडून जावंसं वाटत नाही. तर तुम्ही सुद्धा ह्या शाळेला आपली माना आणि तुम्ही ह्या शाळेमध्ये जसे समोरचे शिक्षण घेण्यासाठी आले आहात तर ते शिक्षण तुम्ही अतिनिष्ठेने घ्या आणि प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि या मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल करा. या शाळेचेच नाही तर आपल्या आईबाबाचे सुद्धा नाव उज्ज्वल करा आणि तुमचे जे काही ध्येय आहे तुम्ही आपले ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका.
ही आपली शाळा आहे असे समजून सर्वांशी भावा बहिणीप्रमाणे वागाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगते. आणि गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
रुग्णेनी आज हाक दे मला, रोज मी उभा त्या वाटेला.
नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा, स्वर्ग हा नवा. ऐक साजनी या पुढ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथही तुझी जणू उन्हात चांदवा.
ओ मेरी माँ पास बुलाती है, कितना रुलाती है, पास बुलाती है, कितना रुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है.
काळजाचं सुख झालं, आरशाला रूप आलं, जगण्याला पंख फुटलं, हे माझ्या जगण्याला पंख फुटलं. रान सारं गान झालं, हे नावानी मन झालं, जगण्याला पंख फुटलं, हे माझ्या जगण्याला पंख फुटलं.
माझ्या साहिबाचं आज ग सत्कार आहे, माझ्या साहिबाचं आज ग एकटीच्या घरामध्ये राहू कशी, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी, भाषण आहे माझ्या साहिबाचं.
म्हणजे कशी की आपण एकामेकासोबत व्यवस्थित रीतीनं न राहता जर आपण एकामेकासोबत झगडा केलो तर एक प्रकारची संकट निर्माण होत असतात. कारण 11वीमध्ये आलेले जे विद्यार्थी आहेत ते म्हणजे आपल्याच शाळेतील आहेत असं नाही. काही नानाजी पुडके विद्यालय जेवणाळ्यावरून आलेले आहेत, काही संत तुकाराम विद्यालय वरून आलेले आहेत आणि काही इतर आहेत, एक दोन विद्यार्थी काही भावळवरून आलेली आहेत. यावर्षी केंद्रीय प्रवेश पद्धती होती आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी निरनिराळ्या शाळांमधून विद्यार्थी आलेले आहेत आणि म्हणून आपण बंधू भावाप्रमाणे राहाल अशी तुमच्याकडून मी सर्वप्रथम अपेक्षा व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना सांगून गेलेला आहे, या ठिकाणी मगाशी भाषण दिलेलं आहे, दोन शब्द बोलला आहे तो, सारं काही नवीन आहे असं तो बोललाय. सारं नवीन असतं, कारण पूर्वीला आपण ज्या शाळेमध्ये शिकलेलो असतो ती शाळा आपल्याला अतिशय प्रिय असते. तुम्हालाच नाही तर आम्हाला सुद्धा प्रिय असायची. परंतु ज्या वातावरणामध्ये आपण जेव्हा समाविष्ट होतो, समरस होतो, त्या ठिकाणी परत आपल्याला समरस होणे आवश्यक असतं. आपल्या आयुष्याची वाटचाल करत असताना त्या वातावरणाशी समरस होणं आवश्यक आहे, कारण आपण शिक्षण घेण्यासाठी येत असतो.
आजीवन विद्यार्थी असायला पाहिजे. एकदा चांगल्या सवयी लागल्या तर या सवयीमधून नक्कीच माणूस मोठा होतो आणि याच्यासाठीच एज्युकेशन घ्यायचं आहे. आपण शिकतो कशासाठी? केवळ पैसा कमावण्यासाठी शिक्षण घेतलं जात नाही, लक्षात ठेवा. पैसा हा व्यवहार करण्यासाठी असतो, पण तुम्हाला मोठं व्हायचं असेल, तुम्हाला या जगात टिकायचं असेल, स्पर्धेत टिकायचं असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं असेल तर खरोखरच तुम्हाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. आणि हे शब्द समजा तुम्ही मनाला लावून घेतलात, कारण आज आनंदाचा दिवस आहे तुमचा. या कॉलेजमध्ये, या शाळेमध्ये वर्ग 12च्या विद्यार्थ्यांनी स्वागत केलेलं आहे. आता हा का स्वागत केला हे तुम्हाला ठरवायचं आहे, त्याचं आकलन करायचं आहे. त्यांची समजा गरज पडत असेल, तुम्हाला काही अडचणी आली असतील आणि तुमची अपेक्षा असेल की आमच्या मोठ्या मित्रांना काहीतरी विचारावं, तर ते तुम्ही त्यांना नक्की विचारा. त्यांना येत नसेल तर ते आम्हाला विचारून सांगतील. पण एक विद्यार्थी म्हणून किंवा एक ज्या कॉलेजमध्ये आपण शिकतो त्या शाळेचा एक जबाबदार विद्यार्थी म्हणून तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि.
पहिल्या सत्रामध्ये आपण काही छोटे कार्यक्रम घेतले, गीतगायन असतील, परिचय असेल, तो आपण घेतलेला आहे. आणि आता सेकंड पार्ट, दुसरा सत्र सुरू झालेला आहे. पहिला पार्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडला, सेकंड पार्ट मात्र कोणालाच आवडत नाही.
आता मी बसल्या बसल्या आणि उभं झाल्यानंतर काहींचे चेहरे पाहत आहे. एक भाषण झालं, आता दुसरा होईल, नंतर मग तिसरा, किती ऐकायचं? प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. काहींना झोप लागत आहे, दिसतात डोळे दिसतात मला. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला आवड कशामध्ये आहे? माणसाची प्रवृत्ती ही मनोरंजनाकडे आणि वाईटाकडे जास्त आहे. चांगल्या गोष्टीकडे माणसाचं लक्ष नसते, तिकडे जात नाही. वाईट गोष्टी आपल्या हातातून सहजपणे होतात आणि चांगल्या गोष्टी सहज होत नाही, त्या जाणीवपूर्वक करवून घ्याव्या लागतात. आणि म्हणून आपण चांगल्या गोष्टीकडे जाण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला जमीन और कुदरत की यही फितरत होती है, जो बोया वो निकलना तय होता है. म्हणजे जसं तुम्ही कर्म कराल ते कर्म पण आपल्याला याची देही याची डोळा आपल्याला भोगावं लागत असते. आणि त्या पुढे जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही. मग काय कराल तुम्ही, काय ठरवलं? हे जे महापुरुषांचे आपण या प्रतिमा लावलेल्या आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कशासाठी लावल्या? त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. एक अंत अस्ति प्रारंभ म्हणतात. अंत अस्ति प्रारंभ म्हणजे काय? जिथे वाटते की आपलं सगळं संपलेलं आहे, जिथे आपला अस्त होत आहे, आता आपल्याला काहीच नाही, पुढे आपण काहीच करू शकत नाही, अशा वेळी या दोन महापुरुषांची तुम्ही आठवण केली पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणी दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिलं. मग या लेखणीचा आपल्याला वापर करून आपलं स्वतःचं स्वराज्य तुम्हाला निर्माण करावं लागेल. याची खूणगाठ आपल्याला या स्वागत समारोहाच्या अनुषंगानं करावी लागेल. आणि या मला मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकाला हाकला परी येते पिकावर. म्हणजे आपलं मन चंचल असते, आपण वाईटाकडेच जातो. आपण आता ठरवलं पाहिजे की आपण वाईटाकडे जाणार नाही, आपण चांगल्याकडे गेलं पाहिजे. तुकाराम महाराजांचं म्हणणं तेच आहे, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे मन आता असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. भोर का पहला तारा हो, तुम भोर का पहला तारा हो, परिवर्तन का एक नारा हो, कुछ पल का अंधेरा है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है.
आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोज बुधवारला आपल्या शाळेत वर्ग 12वी कडून वर्ग 11वीसाठी स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले.
आमच्या वर्ग 12वीच्या विद्यार्थी मुलींनी आपल्या शब्दामध्ये 11व्या वर्गाचे स्वागत केला, त्यांचे मी आभार मानते. आणि आपल्या कार्यक्रमामध्ये साक्षी हिने चांगला संचालन केला, हिचे सुद्धा मी आभार मानते. आणि आपल्या गुरुजनांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमात हजर राहून हा कार्यक्रम पार पाडला, यांचे सुद्धा मी आभार मानते.